नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Mazi sheti वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आनंदाची वार्ता की आता मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचे भाव वाढण्याची निर्माण झाली आहे या ठिकाणी शक्यता. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात तेजी येण्याची शक्यता या ठिकाणी झाली आहे निर्माण. पण मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात तेजी येण्याची शक्यता या ठिकाणी झाली आहे निर्माण. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आनंदाची वार्ता की आता मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात तेजी येण्याची शक्यता झाली आहे निर्माण. पण मे महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात तेजी येण्याची शक्यता या ठिकाणी झाली आहे निर्माण. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती, व या सर्वांचा परिणाम आता मे महिन्यात सोयाबीनच्या भावावरती कसा होणार आणि या परिणामामुळे आता मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव किती वाढणार या ठिकाणी आपण समजून घेऊयात. पहिल्यांदा बघूयात आंतरराष्ट्रीय बाजार. जर आंतरराष्ट्रीय बाजाराचा सध्या आपण विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही साडे अकरा ते बारा डॉलर प्रतिबुशेलच्या दरम्यान दिसत आहे. आणि ही जी बाजारभाव पातळी आहे मित्रांनो, ही बाजारभाव पातळी तब्बल साडेतीन वर्षांच्या निच्चांकी स्तरावरती आहे. पण ही जी बाजारभाव पातळी आहे निच्चांकी स्तरावरती असल्यामुळे जाणकारांच्या मते मे महिन्यात यात सुधारणा होऊन सोयाबीनचा बाजारभाव जागतिक स्तरावरती साडेबारा डॉलर प्रति बुशेल्स पार जाऊ शकतो आणि कुठेतरी याचा सकारात्मक परिणाम देशांतर्गत सोयाबीनच्या भावावरती होणार. आणि सोबतच मित्रांनो देशामध्ये सोयाबीनचा शिल्लक साठा दिवसेंदिवस कमी होत आहे आणि कास्तकार बांधवांकडचा सोयाबीनचा स्टॉक सुद्धा दहा ते पंधरा टक्क्याच्या दरम्यान शिल्लक आहे. म्हणजे इथून पुढे देशात सुद्धा सोयाबीनची विक्री शंभर टक्के घटणार आणि यामुळे मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होऊन सोयाबीनचे भाव वाढणार आणि या वाढीमध्ये जर सोयाबीनचा भाव हा मे महिन्यात आपल्याला चार हजार आठशे पार जाताना दिसला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. मग सोयाबीन विक्रीचा विचार करणाऱ्या माझ्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी माझा एकच सल्ला आहे की तुम्हाला इथून पुढे चार हजार सहाशेच्या वर भाव मिळाला तर तिथं पन्नास टक्के सोयाबीनची विक्री करा, चार हजार आठशेच्या भावावर उर्वरित पन्नास टक्के सोयाबीन विक्री करा, ज्यामुळे आपला फायदा होईल. कारण भविष्यात सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी येण्याची शक्यता दिसत नाही. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल Mazi sheti. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.